मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेस जबाबदार असणाऱ्या दोषींवर कारवाई करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. आज दिनांक 29 गुरुवारी रोजी 12 वाजेच्या सुमारास जालना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे मालवण राजकोट किल्ल्यावरील उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचे या दुर्घटनेवरून नाकारता येत नाही. या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी व भविष्यात अशा दुर्घटना घडू नयेत याची खबरदारी घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यभरात या घटनेचा निषेध करीत आहे. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्या विरोधात अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक या शक्तिशाली पुतळा पुन्हा लवकरात लवकर उभारावा अशी आग्रही मागणी जालना जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.